नमस्कार मित्रांनो, आज आपण सरळव्याज आणि चक्रवाढव्याज शिकणार आहोत. तेही एकाच प्रश्नामध्ये चार प्रश्न सोडवणार आहोत, जसं की सरळव्याज, चक्रवाढव्याज, रास आणि मुद्दल. तर पहा, एकाच प्रश्नामध्ये तुम्हाला या ठिकाणी चार चार प्रश्न सोडवायचे आहेत, तेही कुठलंही सूत्र न वापरता. काय ट्रिक्स आहे माझ्याबरोबर या. पहा, आपल्याला या ठिकाणी मुद्दल दिलेला आहे 1000 रुपये, याला आपण A1 म्हणूयात. A1 बरोबर आहे 1000 रुपये. आता आपल्याला B2 घ्यायचंय. B2 म्हणजे काय, तर या 1000 रुपयावर आकारलेला दर. तर पहा मित्रांनो, 1000 रुपयावर 10% दर आकारलेला आहे, म्हणजे 1000चे 10% जर घेतले आपण तर 1000चे 10% बरोबर येणार आहेत आपले 100. म्हणजे पहिल्या वर्षीचं सरळव्याज आहे 100, दुसऱ्या वर्षीचं सरळव्याज आहे 100. आता आपल्याला काढायचं आहे चक्रवाढ व्याज. हे फक्त एकच वेळा काढायचे, कारण मुदत आपल्याला 2च वर्षाची दिलेली आणि तुम्हाला माहीतच आहे पहिल्या वर्षी सरळव्याज आणि चक्रवाढ व्याज सारखंच असतं, फक्त दुसऱ्या वर्षी मात्र पहिल्या वर्षीच्या सरळ व्याजावरती चक्रवाढ व्याज आकारलेलं असतं. चला मग पाहूया या 100वरती 10% दराने किती चक्रवाढ व्याज लागले. तर पहा, 100चे 10% घेतले मित्रांनो तर येतात इथे फक्त 10 रुपये. मग आता पहा, आपल्याला सरळ व्याज मिळालेलं आहे B2 म्हणजे 200 रुपये, चक्रवाढ व्याज मिळालेलं आहे 200 आणि 10, 210 रुपये आणि रास आपली आलेली आहे मुद्दल 1000 आणि मिळालेलं व्याज 210 रुपये. याप्रमाणे आपली रास आलेली आहे मित्रांनो 1210 रुपये. आणि फरक तर तुम्हाला माहीतच आहे, सरळव्याज आणि चक्रवाढ व्याज यातला फरक किती आहे तर 10 रुपये. अशा प्रकारे आपण एकाच दगडामध्ये चार चार पक्षी मारण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत, तेही कुठलंही सूत्र न वापरता. जर ट्रिक्स समजली नसेल तर पुढचा प्रश्न परत आणखीन व्यवस्थित पहा. मित्रांनो, आता या प्रश्नामध्ये आपल्याला मुद्दल दिलेला आहे 2500 रुपये आणि व्याजाचा दर मात्र दिलेला आहे 4% आणि परत आपल्याला या ठिकाणी सरळव्याज, चक्रवाढ व्याज, फरक आणि रास सुद्धा काढायची आहे. जसं मी तुम्हाला ट्रिक्समध्ये सांगितलं, A1 म्हणजे आपल्याला एकूण मुद्दल घ्यायचा आहे 2500 रुपये. आता आपल्याला B2 म्हणजे 2500 रुपयाचे 4% काढायचे आहेत मित्रांनो. तर पहा, 2500 रुपयाचे 4% म्हणजे किती? तर पहा 25 चोक 100, म्हणजे या ठिकाणी पहिल्या वर्षीचं सरळ व्याज 100, दुसऱ्या वर्षीचं सरळ व्याज परत 100 आणि C1 म्हणजे पहिल्या वर्षीच्या 100वरती आकारलेलं 4% चक्रवाढ व्याज. तर पहा 100चे 4% म्हणजे परत किती येणार आहेत? फक्त 4च. अशा प्रकारे आपलं सरळ व्याज आलेलं आहे मित्रांनो 200 रुपये, चक्रवाढ व्याज आलेलं आहे 204 रुपये, दोन्हीतला फरक आलेला आहे मित्रांनो फक्त 4 रुपये आणि रास आलेली आहे आपली 2704 रुपये. पहा अशा प्रकारे आपण एकाच प्रश्नामध्ये अनेक प्रश्न सोडवलेले आहेत आणि हा कम्प्लिटली TCS पॅटर्नचा प्रश्न आहे, कारण तुम्हाला माहीतच आहे आजकाल तुम्ही वेगवेगळ्या परीक्षा देत आहात, तिथे तुम्हाला सरळ सरळ उत्तर येणारं गणित कुठेही विचारलं जात नाही. तर अशा प्रकारे गोंधळात टाकणारा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारला जातो. चला तुमच्यासाठी आणखीन एक गणित घेणार आहे मी, आशा आहे यामध्ये तुम्हाला ही ट्रिक्स पूर्णतः समजून जाईल. पहा मित्रांनो, आता मात्र आपल्याला तब्बल 1 लाख रुपयाचे 10% दराने 2 वर्षाचे सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, रास आणि एकूण फरक काढायचा आहे. तर आपल्या नेहमीच्या ट्रिक्सप्रमाणे आपल्याला काय घ्यायचंय, A1 बरोबर एकूण दिलेलं मुद्दल आहे 1 लाख रुपये. आता B2 म्हणजे 1 लाख रुपयाचे 10% मित्रांनो, तसं तर तुम्हाला पाठच आहे, 10 वरचा एक शून्य काटा, हा एक शून्य काटा, आपलं पहिल्या वर्षीचं सरळ व्याज येणार आहे 10,000 आणि दुसऱ्या वर्षीचं सरळ व्याज येणार आहे 10,000. परत आपल्याला C1 काढायचं आहे, 10,000चे 10% काढायचे आहेत. तर मित्रांनो 10,000चे 10% बरोबर येणार आहेत या ठिकाणी 1,000 रुपये. तर पहा सरळ व्याज म्हणजे आपलं जे काही B2 असेल ते जशास तसं घ्या, आपलं 20,000 एकूण आपलं सरळ व्याज आलेलं आहे या ठिकाणी 20,000. चक्रवाढ व्याज काढताना 20 मध्ये परत 1,000 रुपये मिळवून टाका पहिल्या वर्षीचे, चक्रवाढ व्याज येईल आपलं 21,000. दोन्हीमधला फरक आलेला आहे मित्रांनो 1,000. आणि जर रास काढायची असेल तर पहा 1 लाख रुपयामध्ये आपल्याला काय करावं लागतील, हे जे 21,000 रुपये आहेत हे मिळवून टाकावे लागतील. म्हणजे आता आपलं उत्तर येणार आहे 1,21,000 रुपये. एवढी आपली या ठिकाणी रास आलेली आहे. पहा, 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, रास आणि फरक तुम्हाला कम्प्लिटली समजलं असणार आहे. आता तुम्ही काही प्रश्न घ्या जे की तुमच्यासाठी प्रॅक्टिससाठी मी दिलेले आहेत आणि याची उत्तरं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा अगदी याच पद्धतीने. तर पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा तुम्हाला मी प्रॅक्टिससाठी या ठिकाणी दिलेला आहे. याचा तुम्हाला स्क्रीनशॉट घ्या किंवा लागलीच लेक्चर स्टॉप करून मला याचं उत्तर तुम्ही सांगू शकता. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे. पहा, आणखीन एक प्रश्न प्रॅक्टिससाठी पहा. हा एक प्रश्न मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी देत आहे. याचं सुद्धा उत्तर तुम्हाला न चुकता मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता पहा, या ठिकाणी आपल्याला 3 वर्षाऐवजी जर 2 वर्षाऐवजी जर आपल्याला 3 वर्षाची मुदत दिली असेल तर याच प्रश्नामध्ये आपल्याला थोडासा बदल काढायचा आहे. मित्रांनो, हाच प्रश्न तुम्ही सूत्रानुसार सुद्धा सोडवू शकता, पण सूत्राचा गुणाकार करायचा म्हटलं तर इतका अवघड आहे आणि त्यामध्ये तुमचा बराचसा वेळ जाणार आहे. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे यामध्ये एकतर तुमचा वेळ वाचणार आहे आणि एकाच प्रश्नामध्ये तुमचे चारही प्रश्न सुटणार आहेत. पहा, तर आता प्रश्नाकडे वळूयात आपण. पहा, मुद्दल दिलेला आहे आपल्याला 12,000 रुपये, म्हणजे A1 बरोबर या ठिकाणी आलेले आहेत 12,000 रुपये. आता आपल्याला B2 न घेता B3 घ्यायचं आहे, कारण आपल्याला 3 वर्ष मुदत दिलेली आहे. पहा, आता 12,000 रुपयाचे जर तुम्ही 10% काढले तर मित्रांनो ते येणार आहेत आपले 1200 रुपये. हे जे 1200 रुपये आहेत हे तुम्हाला 3 वेळा घ्यायचे आहेत, कारण हे 3 वर्षाचं व्याज असल्यामुळे. आता सी सुद्धा 3च वेळा घ्यायचं आहे मित्रांनो, म्हणजे परत आपल्याला या 1200 रुपयाचे 10% काढायचे आहेत. आता 1200 रुपयाचे 10% म्हटलं तर एकच शून्य काटून टाका, ते येणार आहेत मित्रांनो 120 रुपये. इथपर्यंत सगळ्यांना लक्षात आलं. आता आपल्याला D1 घ्यायचं आहे फक्त. पहा, आता पहिल्या वर्षीच्या व्याजावरती पूर्ण व्याज दुसऱ्या वर्षी चक्रवाढ व्याजात चढलेले, पण तिसऱ्या वर्षी मात्र फक्त दुसऱ्याच वर्षीच्या व्याजावरती चक्रवाढ व्याज आपण लावणार आहोत, कारण तिसरं वर्ष आपलं पूर्ण झाल्यानंतरच आपण त्यावरती व्याज लावू शकतो. पहा, परत आपल्याला D1 मध्ये 120 रुपयाचे 10% काढायचे आहेत मित्रांनो. आता 120 रुपयाचे जर आपण 10% काढायचे ठरवले तर येणार आहेत फक्त 12 रुपये. अशा प्रकारे आपलं सरळ व्याज आलेलं आहे मित्रांनो 1200, 1200, 2400 आणि परत आणखीन 1200, 3600 रुपये. पहा, अशा प्रकारे आपलं सरळ व्याज आलेलं आहे 3600 रुपये. चक्रवाढ व्याज जर म्हणताल तर या 3600 रुपयामध्ये परत ही रक्कम आपल्याला मिळवायची आहे. किती आहे ही रक्कम मग आता? 360 आणि 372 रुपये. पहा, 3600 प्लस 372 जर आपण यामध्ये मिळवलंय तर आपलं चक्रवाढ व्याज येणार आहे मित्रांनो 3972 रुपये. पहा, सरळ व्याज आलेलं आहे 3600, चक्रवाढ व्याज आलेलं आहे 3972 रुपये आणि यातला फरक आलेला आहे आपला 372 रुपये. आता जर रास काढायची असेल तर पहा मित्रांनो, मुद्दल दिलेला आहे आपल्याला 12,000 अधिक चक्रवाढ व्याज आपलं त्यामध्ये मिळवायचं आहे आपल्याला 3972 रुपये. यांची जर आपण बेरीज केली तर पहा 2ला 2, 7ला 7, 9ला 9, 3 आणि 2 5 आणि 1ला 1 अशा प्रकारे आपली रास आलेली आहे मित्रांनो 15,972 रुपये. पहा, सुरुवातीला हा प्रश्न तुम्हाला क्लिष्ट वाटेल, समजायला थोडासा जड वाटेल, पण एकदा जर का ही ट्रिक्स तुमच्या अंगवळणी पडली तर परीक्षेमध्ये तुमचा खूप वेळ वाचणार आहे आणि इतर विद्यार्थ्यांपेक्षा 10 पटीने तुम्ही फास्ट पुढे जाणार आहात. कारण कुठलीही प्रश्न परीक्षा म्हटलं की त्यामध्ये चक्रवाढ व्याजावरती एक ना एक तरी प्रश्न असतो म्हणजे असतोच. पहा, जर तुम्हाला समजलं नसेल तर हा प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. आणखीन एक प्रश्न मी देणार आहे खास तुमच्यासाठी. आता या प्रश्नामध्ये पहा, आपल्याला मुद्दल दिलेला आहे मित्रांनो 2 लाख रुपये, व्याजाचा दर दिलेला आहे वार्षिक 10%. तर परत आपल्याला या चारही गोष्टी काढायच्या आहेत. त्यामुळे A1 बरोबर घ्या, एकूण मुद्दल दिलेला आहे 2 लाख रुपये आणि मित्रांनो 2 लाख रुपयाचे 10% आपल्याला काढायचे आहेत. पहा, ही ट्रिक्स तुम्ही वापरू शकता. टक्के म्हटलं की भागाकारामध्ये 100, हे 2 शून्य काटा, इकडला एक काटा, इकडला एक काटा.
फक्त आपल्याला 2 लाख रुपयाचे 10% बरोबर आहे मिळणार आहेत मित्रांनो 20,000 रुपये. आता तुम्हाला माहीत आहे हे बी जे आहे हे 3 वर्षाचं व्याज असल्यामुळे आपल्याला हे 3 वेळा मांडून घ्यायचे. मग आता 3 वेळा 20-20 हजार मांडण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही एकदाच 60,000 सुद्धा मांडू शकता. म्हणजे एका स्टेपमध्ये तुमचं सरळ व्याज तुम्हाला मिळालेलं आहे, कुठलंही सूत्र न लावता. चला आता आपल्याला चक्रवाढ व्याज काढायचं आहे मित्रांनो, म्हणजे सी सुद्धा आपल्याला 3 वेळा काढायचं आहे. परत आपल्याला 20,000चे 10% काढायचे, म्हणजे परत C3 आपलं येणार आहे 2,000, 2,000ला 3 ने गुणा, परत C3 आलं आहे आपलं 6,000. आता डी फक्त एकच वेळा काढायचे म्हणजे 2,000चे परत 10% मित्रांनो ते येणार आहे 200 रुपये. पहा इतक्या सोप्या पद्धतीने जर तुम्हाला बेसिक लक्षात आलं तर तुम्ही सोडवू शकता. सरळ व्याज आलेलं आहे 60,000, चक्रवाढ व्याज आलेलं आहे मित्रांनो. पुन्हा यांची सर्वांची बेरीज करा. पहा 0ला 0, 0ला 0 आणि परत पहा या ठिकाणी 2 आणि परत 6ला 6 आणि इकडे 6ला 6, म्हणजे आपलं पूर्ण चक्रवाढ व्याज आलेलं आहे 66,200 रुपये. आता आपल्याला रास काढायची आहे, म्हणजे दिलेल्या एकूण रकमेमध्ये 2 लाख रुपयामध्ये आपल्याला हे 66,000 मिळवायचे आहेत. पहा तर पहा उत्तर येणार आहे आपलं 2,66,200 रुपये. किती येणार आहे आपलं उत्तर? 2,66,200 रुपये. अशा पद्धतीने तुम्ही 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज असेल, 3 वर्षाचं चक्रवाढ व्याज असेल, अगदी सहजरित्या त्यातील फरक, सरळ व्याज प्लस रास हे सर्व गोष्टी तुम्ही या एकाच प्रश्नामध्ये कव्हर करू शकता. पहा तुम्हाला हा प्रकार कसा वाटला आणि दिलेली ट्रिक्स कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि परत सूत्राने सुद्धा हे प्रश्न सोडवून पहा, म्हणजे तुम्हाला यातला फरक लक्षात येईल. पहा मग असे प्रश्न मी तुम्हाला आणखीन काही प्रॅक्टिससाठी देणार आहे, ज्याची उत्तरं मला तुम्हाला कमेंटमध्ये 100% सांगायची आहेत. पहा चला मग प्रॅक्टिससाठी काही प्रश्न घेऊयात मित्रांनो. पहा हा जो प्रश्न आहे याचा तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे किंवा लागलीच लेक्चर स्टॉप करून मला याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे.
पहा मित्रांनो, परत आणखीन एक प्रश्न मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी या ठिकाणी दिलेला आहे. न विसरता तुम्हाला मला याचं उत्तर याच पद्धतीने सोडवून कमेंटमध्ये सांगायचे आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातला फक्त पहिला भाग आणि त्यामध्ये 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज आणि 3 वर्षाचं चक्रवाढ व्याज एवढंच पाहिलेलं आहे. आता यापेक्षा सुद्धा गमतीशीर प्रश्न आपण पुढे पाहणार आहोत. पहा, जसं की 2 वर्ष 6 महिन्याचं व्याज असेल, त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता 1.5 वर्षाचं चक्रवाढ व्याज असेल, त्यानंतर तुम्ही पाहू शकता 1.75 वर्षाचं चक्रवाढ असेल, 6माही देय चक्रवाढ व्याज असेल, तिमाही देय चक्रवाढ व्याज असेल. अशा प्रकारचे क्लिष्ट आणि किचकट प्रश्न मी तुम्हाला अगदी सोप्या आणि सहज ट्रिक्सने सांगणार आहे आपल्या पुढच्या सिरीजमध्ये. त्यामुळे हे लेक्चर पाहिल्यानंतर पुढची आपली सिरीज पाहायला मात्र विसरू नका. चला तोपर्यंत सर्वांना नमस्कार. आपण भेटणार आहोत आपल्या पुढच्या अशाच प्रकारच्या धमाकेदार लेक्चरमध्ये.